Mamma.
Good morning Raj.
Good morning mamma.
Hi hello family, good morning, शुभ सकाळ, Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे बरं का. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची सुरुवात झाली म्हणजेच नवीन दिवसाची सुरुवातसुद्धा झाली हो. म्हणजेच आमची झोप झालेली आहे आणि आज होता Sunday. Sunday म्हणजे खूप सारा मस्तीचा आमचा डे असतो आणि खूप सारा सायलेंट मोडमध्ये आम्ही जात असतो. तसंच काहीसा आमचा इकडे डे होता. आता झोप झालेली होती आणि उठला उठला काय मग घेतला मोबाईल हातामध्ये, म्हटला सुरुवातीपासूनच व्हिडिओज काढावा. तर इकडे राज वगैरे पण उठलेला होता, त्याची पण मॉर्निंग झालेली होती. पण माझ्या अगोदर 5 ते 10 मिनिटांनी ना आज इकडे राजच उठलेला होता. उठला उठला मी तिथेच बसून लगेच मोबाईल घेतला आणि लगेच व्हिडिओ स्टार्ट केला. उठल्या उठल्या आमची मॉर्निंगवाली ना इकडे झप्पी राहत असते, मस्त असं लाड आणि प्रेम खूप सारं उतू जात असतं. तसं तर आमचं ऑल टाईम जातच असतं म्हणा. तर राज इकडे ना तुम्हाला सांगत होता बरं का आमच्या व्हिडिओजला काय काय करायचं हे तुम्हाला नेहमी सांगतो. आणि तो बोलतो की माझी मम्मा खूप सारी छान दिसत आहे वगैरे, आणि जास्त छान दिसायली की तो कसा लाडू तू घालतो हे तुम्हाला माहितीच आहे. मी म्हटलं नाही आहे मी तुझी मम्मा, तरी काय बोलायला होता.
हाय छान.
हाय छान म्हण, नाही आहे छान, नाही आहे.
हाय. हाय.
काय मम्मा छान आहे?
छान. ह.
कशी आहे?
मस्त.
मस्त आहे.
ह.
लाड यायले मम्मावर खूप.
ह.
काय करायले मम्माला?
पप्पी.
पप्पी घील आली म्हणजे पप्पी घील आली मम्माची. खूप शाला लाल उलाले. आज मॉर्निंग झाली मस्त अशी. आणि आज मम्मा चिल्ली पण नाही आहे, त्याच्यामुळे जास्तच लाल यायला लागले मम्मावर. लव you Shona, Miss you Shona, Kiss you बच्चा,
love you mamma. Miss you mamma. लव you mamma.
किचू सोना.
किचू मम्मा.
तर मम्मा आहे तर
मम्मा नाही तर टेन्शन आहे, मम्मी जीव आहे.
मम्मी जीव आहे. लाचा डायलॉग तुम्हाला पाठ झालेला आहे का माहिती नाही. तो व्हिडिओजमध्ये तर जास्त काय नाही बोलत, पण असं बोलत असतो, मम्मा आहे तर टेन्शन नाही, मम्मा जीव आहे. तर बघा मला मस्त आमची मॉर्निंग झाली, आमची झोप काय पूर्ण नाही झाल्यासारखं झाली आहे. तर आता उठतो आम्ही, फ्रेश वगैरे होतो आणि नाश्ता वगैरे काय ते बनवून घेतो आणि मग डेचा ब्लॉग कंटिन्यू करतोच. आज रूममधली ना खूप सारी साफसफाई करायची होती, पण बघूयात काय होतं ते. त्याच्यामुळे आता आम्ही जातो भूर आणि आवरून घेतो. त्यामुळे तुम्ही पण जा आणि मस्त असे फ्रेश व्हा. मॉर्निंग झालेली आहे.
तर ना आपले आता कंटिन्यू व्लॉग येतच आहेत, एक दिवसही आपला नाही असं होत नाही. आणि आपला व्लॉगिंगचा टायमिंग आहे मॉर्निंगला म्हणजे 9 वाजता येत असतो आणि डेमध्ये 2-3 शॉर्ट येत असतात. तर तुम्हाला शॉर्ट्स बघायला जास्त आवडतात का व्लॉग बघायला जास्त आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वर्किंग व्लॉग जास्त आवडतील की आमचे डेलीवाले व्लॉग जास्त आवडतील ते सुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर डेली आपले व्लॉग येत आहेत, पूर्ण टायमिंग आहे फिक्स त्याचा 9 वाजता. तर हे जे केकची ऑर्डर आहे ना, आता काही केकचा व्हिडिओ हा नाही आहे, पण तुम्हाला दाखवते की आपण चॉकलेट बेस बनवून मस्त असा चॉकलेट केक बनवलेला होता. याचा व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेलाच आहे. तर मस्त अशी मी इकडे रेडी झाली, मॉर्निंग झाली, सगळं काही माझे कामं वगैरे आवरून झाले. आणि सर्वात अगोदर काम आवरल्यानंतर माझं फर्स्ट काम असतं देवपूजा वगैरे करून घेणं. ते देवपूजा वगैरे करून घेतलं आणि राजही तिकडे स्वतःच बोलला, मम्मा माझं माझं स्वतः रेडी होतो. तर राज तिकडे स्वतः रेडी होत होता, तोपर्यंत मी इकडे नाश्त्याला आम्हाला बनवून घेतलेले आहेत पोहे. राज बोलला, मम्मा मस्त असे गरमागरम पोहे बनव आणि आपण छान असा नाश्ता करून घेऊयात. आणि तुम्हाला माहिती का, राजला ना नाश्त्यासोबत म्हणजेच त्याच पोह्यासोबत ना चपाती देऊ देत किंवा पोहे देऊ देत, त्याला त्याच्यामध्ये केचप खूप जास्त प्रमाणात आवडतं. म्हणून आपण डीमार्टहून येत्या वेळेस खूप सारं मोठं केचप घेऊन आलेलो आहोत. झाली आमची मॉर्निंग, झालं आमचं काम वगैरे सगळं आणि देवपूजा वगैरे करून घेतल्यानंतर मी इकडे घेतलेला होता मस्त असा नाश्ता बनवून पोहे बनवून घेतलेले होते. आणि नंतर काय जरा आमचं जास्त जरा एकमेकावर प्रेम पण होतं चाललेलं होतं आणि थोडासा टीपी पण करायचा होता आम्हाला इकडे. मग म्हटलं टीपी दुसऱ्यांसोबत करण्यापेक्षा स्वतःसोबतच करून घ्यावं, कारण माहिती का तुम्हाला तसं का बोलते मी, आपण जेव्हा टीपी दुसऱ्यांसोबत करायला जातो ना तेव्हा आपल्यासोबतच कोणीतरी टीपी करत बसत असतं. त्यापेक्षा ना दुसऱ्यांसोबत टीपी केल्यापेक्षा ना आपण स्वतःसोबतच टीपी करावं असं तरी मला वाटतं. कारण आपण दुसऱ्यांसोबत करायला गेलो तर त्याच्यापेक्षा दुप्पटपटीनं आपल्याला ते वापस भेटत असतं. म्हणजे दुसरं काय नाही हो, कर्मा is return. हुशार आहात तर समजून घ्याल तुम्ही लवकरच. दुसऱ्यांना त्रास द्यायला गेलात ना त्यापेक्षा जास्त आपल्याला होतो बरं का. लव you Shona.
Love you mamma.
तर अशा पद्धतीनं आमचा ब्लॉग इकडे स्टार्ट झाला आणि आमचं लाडप्रेमसुद्धा थोडंसं स्टार्ट झालं. जेव्हा Sunday असतो तर आमच्या इकडे फंड होऊनच जातो, खूप सारा धिंगाणा मस्ती वगैरे पण असतं. मी म्हणले तुम्हाला की नेहमी ना Sunday वगैरे असतो तेव्हा मला काम वगैरे तर मी ठरवलेलं असतं हे ते करायचं वगैरे किंवा बाहेर जायचं हे सगळं, पण ऐन वेळेला ना मला राज घरी असला ना खरं सांगायचं म्हणजे काही सुचत नाही. आता तुम्ही म्हणाल काही सुचत नाही, अशातली गोष्ट नाही आहे, फक्त मस्ती सुचते, धिंगाणा वगैरे सुचत असतो. आता इकडे राज बोलत होता तो मम्मा खूप सुंदर दिसती, हे त्याचा नेहमीचाच डायलॉग आहे. जेव्हा कधी त्याला जास्त माझ्यावर लाडप्रेम येतं तेव्हाही तो असा बोलतो आणि माझ्याकडनं काय पाहिजे असतं तेव्हाही बोलत असतो. तर मम्मा तुझे केस खूप छान आहेत, खूप लांब आहेत वगैरे.
मी तुझी ना एक छान हेअरस्टाईल करतो, असं त्याचं चाललेलं होतं. पण माझे केस जरा जास्तच थोडेफार गळायला लागले, त्यामुळे मलाच माझ्या केसांची काळजी पडली. तर थोडीशी आमची धिंगामस्ती तिकडे झाली चालू, म्हणजेच केसासोबत खेळला तो, माझ्यासोबतही खेळला. मग काय इकडे आलो आम्ही आता थोडंसं काम वगैरे करावं म्हणलं आहोत घरी, तर काहीतरी आवरून घ्यावं. तर मला थोडंसं ना फ्रीजचं जागा आहे ना ते चेंज करायची होती. तर मग इथे फ्रीजच्या खाली किती घाण झालेली होती. डेली तर मी ना झाडू, डेली तर आपण झाडू वगैरे मारून साफसफाई करत असतो, तरीही कुठेतरी खाली कोपऱ्यामध्ये राहतच असं अशा पद्धतीने ते राहिलेलं आहे. आता मी ते घेते साफ करून सगळं. तर असं होतं आजचा व्लॉग. भेटूयात पुन्हा मस्त अशा व्लॉगमध्ये.